सर्वप्रथम सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन पावटॉलॉजी प्रेक्षकांच्या भेटीस अकरा एप्रिल येते. काय सांगाल पार्थ, तुझ्यासोबत अं, पहिला प्रश्न मी करतो. काय सांगशील ज्या प्रकारे ऑब्विसली आम्ही इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी इतका ट्रेलर बघितला, खूप धमाल आणि गमतीदार ट्रेलर मला वाटला. कशी सुरुवात झालेली, कशा प्रकारचा अनुभव होता, थोडंसं त्याच्याबद्दल बोला.
अ, अनुभव खूपच धमाल होता. ह्याच्यावरचं जे नाटक होतं इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी, तर ते आम्ही मला वाटतं बघितलं अ, होतं याच्या आधी आणि ते बघताना असं खूप भारी वाटायचं.
हम्म. हो हो.
आणि त्याच्यानंतर भारी वाटलं की ह्याच्यावर आता सिनेमा येतोय हे ऐकूनच भारी वाटलं आणि त्यात आपल्याला काम करायला मिळतं मग अजूनच धमाल. आणि अ, एकतर असं होतं की आता अ, कृतिका आहे, प्रगल्भ आहे, ह- अ, हरीश आहे, सुयश आहे, देवेंद्र आहे, म्हणजे दया गायकवाड. सो आमच्या सगळ्यांचं असं आम्ही भेटीगाठी होत राहायच्या पुण्यात, मुंबईत, आणि आम्ही असं नुसतं बोलायचो की कधीतरी करूयात, एकत्र करायचं. सो या निमित्ताने ते करायला मिळालं. आणि त्याचबरोबर इतके मोठे कलाकार या सिनेमात आहेत जे तुम्हाला दिसत आहेत पोस्टरवर, सो त्यांच्याकडनं शिकायलाही मिळालं.
हम्म.
तर अ, अनुभव म्हणून खूपच चांगला होता. आणि म, हे स्क्रिप्ट खूप भारी आहे, ही गोष्ट खूप भारी आहे, तुम्हाला ती बघायला खूप आवडेल, एन्जॉय करायला, आणि थॉट प्रोवोकिंग पण आहेच आहे.
हम्म.
क्या बात आहे. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मी तेच जसं पार्थने सांगितलं की खूप महत्वाची संहिता आहे, खूप महत्वाचा विषय आहे आणि तिची मांडणी पण खूप वेगळ्या पद्धतीने आहे. म्हणजे जनरली असा जर विषय हाताळायचा असेल तर तो थोडा मे बी प्रिची होऊ शकतो की काय काय शिकवताय वगैरे असं होऊ शकतं, पण ते तसं नाहीये.
हम्म.
त्याची ट्रीटमेंट ही पूर्णपणे वेगळी आहे आणि मला वाटतं सध्याच्या युथला रिलेटेबल वाटेल असाही, आवडेल असाही तो आहे आणि भयंकर मनोरंजन आहे, म्हणजे असं पॉवर पॅक्ड मनोरंजन आहे चित्रपटात आणि त्या मनोरंजनासोबत बोध आहे, त्यामुळे असे खूप भारी ते कॉम्बिनेशन याच्यात जमून आलंय.
हम्म. हो.
आणि आम्ही सगळे तर काय शूटिंगच्या वेळी तर आम्ही मजा केलीच होती, तर तुम्ही आता ते बघताना तुम्हालाही तेवढीच मजा येईल असं आमची खात्री आहे, त्यामुळे नक्की जाऊन बघा.
हम्म.
मॅडम, काय?
अ, जे मला करू वाटायचं ते ह्या फिल्म निमित्ताने मला करायला मिळालं, हेच मी सांगेन. आणि अ, नक्कीच वेगळा विषय आहे तो, तुम्ही जाऊन अ, खरंच बघा. आणि एक मेसेज पण द्यायचा प्र- प्रयत्न केला आम्ही, तो तुम्हाला कळेल अकरा तारखेला.
मॅडम, ज्या प्रकारे आम्ही ट्रेलरच्या दरम्यान बघितलं की ज्या प्रकारे मुलं वागतात तशा त्याच प्रकारे त्यांना त्यांना अं, टक्कर देऊन मुली पण त्याच प्रकारच्या आहेत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून सगळ्या गोष्टी करतायत.
हो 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 हो. नाही, त्याच्या खांद्याला खांदा लावून नाही, त्याच्या वरचढ केलेला आहे. म्हणजे फक्त मी, कृतिका आणि अपूर्वा नाही, भरपूर मुली आहेत. खूप गोंधळ घातलेला आहे, तो कॅप्चर करता आलेला आहे डिरेक्टरला. आणि मी म्हणेल ना, काय म्हणते, एक आत दडलेला जो आहे मुलींमध्ये थोडाफार पावटेपणा, म्हणजे तो दाबला जातो. म्हणजे आई वडील सांगतात की नाही असं नाही, गोड वागायचं, असं बसायचं, तसं उठायचं, तो सगळा उफाळून काढलेला वर आम्ही मजा केलेली आहे.
मॅडम, तुम्ही काय
मला तर आता यांनी जे सांगितलं तेच खूप छान वाटलं आणि अगदी पटलं. म्हणजे त्यांनी ते खूप मस्त शब्दात मांडलंय, इतक्या भारी शब्दात मलाही नसतं मांडता आलं, पण करेक्ट आहे, सांगितलं ना तर करा, बस विषय एंड.
हा.
ज्या प्रकारे आपण बघितलं की दिग्गज कलाकार सुद्धा या चित्रपटात काम करत आहेत, आपण त्यांच्याकडनं पण ॲज अ ऍक्टर म्हणून काही ना काही शिकत असतो आणि ऑब्व्हियसली तुम्ही या या क्षेत्रामध्ये आत्ताच पदार्पण केलं आहे, तर कोणत्या गोष्टी ते त्यांच्याकडनं तुला शिकायला भेटल्या?
मग प्रत्येक गोष्ट म्हणजे ते डायलॉग कसे घेतात, म्हणजे त्यांचे एक वेळ टायमिंग, वावरणं सगळंच, म्हणजे त्यामुळे शिकायला तर खूप मिळालं. आणि खरंच आहे, जशी इन्स्टिटय़ूट ऑफ पावटॉलॉजी तशी ते आमची ऍक्टर लोक आम्ही जे आहोत
हम्म.
हम्म.
ती आम्ही इन्स्टिट्यूटच आम्ही, म्हणजे आता सयाजी सर आहेत, अं, विजय निकम सर आहेत, छाया
गिरीश सर.
गिरीश सर आहे.
अं, गिरीश सर आहेत, छाया मॅम आहेत, अं, शशांक सर आहेत, तर ते आमचं म्हणजे क्लासच चालू होता आमचा.
हो,
त्यामुळे
मुलींसाठी तर सोपं पडलं असेल पावटॉलॉजीचं कॅरेक्टर करायला, कारण का आता सोपं जेनझीला चालू आहे आणि सोपं छपरीज are rising right ना.
पण हे त्याच्या आधी होतं, हे हे त्याच्या आधी केलंय
हो.
आता आता असं कोणतं ऑब्झर्वेशन तू केलं ॲज अ ऍक्टर म्हणून की म्हणजे ह्या कॅरेक्टरला जर आपण या प्रकारे प्रेझेंट केलं किंवा हा अँगल पकडून केलं तर थोडं जास्त चांगल्या प्रकारे दर्शवण्यात येईल, असं काय तुम्ही केलं?
आम्ही. हा हा अं, मी म्हणाल ना, मी मुंबईमध्ये एक ब्रोकर मुलगी भेटली होती मला. ती मुलगी अं, मी फोनवर बोलले, मला वाटलं मुलगा बोलतोय आणि मी तिला भेटायला गेले. ती मला घर दाखवणार होती. ती <laughs> ती त्या ओनरला, ए कुलकर्णी कुठे रे, अशी ती लिटरली बोलली. मी म्हणलं, अहो, काय काय नाही, ते ओनर आहेत. अच्छा. आणि मी त्यांच्याशी भेटताना, हा सर ओके ओके, कधीपासून यायचं आहे मला सांगा, काय रेंट आहे, डिपॉझिट आहे. आणि ते असे की मुलींसाठी खूप, हे मुलींना सेफ आहे, आम्हाला मुली तशा पाहिजेत की त्या स्वच्छ ठेवतात घर वगैरे वगैरे. आणि त्या ते गेले आणि ती म्हणे, हे नीट राहा बरं का, <laughs> दारू बिरू पिऊ नका, आणि प्यायचं असेल तर मला सांगा आधी, मी पिणार आहे. अरे बापरे, म्हणलं आम्ही तसं काही करतही नाही. पण ती मला असं म्हणणं की माझं म्हणणं ती निर्भीडपणे जगात वावरतीये. मला मे बी त्या त्या पद्धतीने वावरणं आणि एखाद्याला इतक्या थेट बोलणं की ए कुठे रे तू, असं असं मला नसतं जमलं. पण ती शी सर्व्हायव्हिंग की हे सगळं करूनही, मग ते शिकण्यासारखंच होतं माझ्यासाठी.
क्या बात. ओके, जाता जाता पार्थ, जो तुझा डायलॉग जो आयकॉनिक आता मी बघितलाय की त्या खायच्या हाताला वेगळं आणि धुवायच्या हाताला वेगळं, एकटा होऊन जाते तो डायलॉग प्रेक्षकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी काय
तर आता आमच्या पावट्यांचे कार्यक्रम लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी त्यांना समजावतो की तुम्ही कसं वागलं पाहिजे, कुठं काय व्यवस्था केली आहे. तर मग ते माझ्या माझ्या अंशाचा अंशा माझा कॅरेक्टर त्याच्या भाषेमध्ये तो सांगतो की माझ्या खात्या हाताला इकडे ही खाण्याची मेंटॅलिटी केलेली आहे आणि माझ्या धुत्या हाताला पिण्याची मेंटॅलिटी केलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्याचा छान आस्वाद घ्यावा हे मी सांगतो.
आणि प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल?
येत्या अकरा एप्रिलला आमच्या इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजीचं पावटॉलॉजीचं लेक्चर तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये लागतंय. तर अतिशय कमी दरामध्ये शिक्षण आम्ही तुम्हाला देत आहोत, ते पण तुमच्या आवडत्या विषयाचं. तर त्यामुळे जाऊन लवकरात लवकर, आणि ते पण थिएटरमध्ये, त्यामुळे तुम्ही ते घ्यावं असं आम्हाला वाटतं.
क्या बात.
तर अकरा तारखेला चित्रपटगृहात जाऊन ऍडमिशन घेऊन टाका, कन्फर्म करा तुमचं सीट.
हा,
आणि जर नाही केलं तर
राडा राडा.
काय काहीतरी घे ऍक्शन.
राडा.
<laughs>